नमस्कार, मास्टर रेसिपीजच्या या रामबंधू विशेष भागात तुमचं मनापासून स्वागत. आणि रामबंधूंचं पीठ वापरून आपण पापड बनवले होते, सुंदर पापड झाले. आणि आता रामबंधू पापड आटा नाही, आपण rambandhu papad masala म्हणजे नागली पापड मसाला हा वापरून नागलीचे पापड बनवणार आहोत. अतिशय सोपा प्रकार आहे. तुम्हाला नागलीच्या पिठामध्ये किंवा नाचणीच्या पिठामध्ये काहीच घालायचं नाही, फक्त तो 100 ग्राम मसाला 1 किलो पिठाला वापरायचा आहे. पीठ जेव्हा आपण बनवतो त्याच्यामध्ये जेवढं पाणी सांगितलं आहे तेवढंच पाणी टाका. जास्त पाणी टाकलं तर लाटायला तर सोपं होईल, पण नंतर पापडाचा तुकडा पडेल, एवढं लक्षात घ्या. तिसरी अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे की हे पीठ भिजवताना स्टीलचाच वापर करायचा, म्हणजे स्टीलची परात जर असेल किंवा मोठं भांडं असेल त्याचा वापर करायचा. पितळ, तांबं यामध्ये वापरू नका. ठीक आहे, सुरुवात करू. 1 किलो पीठ मी घेतलेलं आहे आणि यामध्ये मोजून 1800 ml पाणी घालायचं आहे, जास्त पाणी घालायचं नाही. आणि त्याआधी हा जो मसाला आहे नागली पापड मसाला, हा 100 ग्राम पाकिटातला आपण यात घालू. बरं, आता एक मी प्रश्न तुम्हाला विचारेन की रामबंधूचा हा नागली पापड मसाला का वापरावा? एकतर हा मसाला वापरल्यानंतर तुम्हाला डोक्याला कुठलंही टेन्शन राहत नाही की याच्यात मीठ किती, पापडखार किती, हे किती, ते किती, काही टेन्शन राहत नाही. 1 किलोला 100 ग्रामचं पाकिट वापरलं तर हे पापड कुरकुरीत तर होतातच, स्वादिष्ट पण होतात आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे किफायतशीर होतात. हे पहिलं 500 ml आपण घालूयात, दुसरं 500 ml आणि 300 ml आणि पुन्हा 500 ml, हे पुन्हा 500 ml, म्हणजे हे 1800 ml पाणी झालं. आणि यामध्ये हळूहळू पीठ मिसळू. आता आपलं जे 1 किलो नाचणीचं पीठ होतं ते पूर्ण पाण्यामध्ये आपण मिसळून घेतलं आहे. त्याच्यामध्ये कुठेही गुठळी राहता कामा नये. ही साधारण एवढी घट्ट पेस्ट अशी याची तयार होते. आता ज्या भांड्यात आपल्याला शिजवायचं त्या भांड्यामध्ये व्यवस्थित तूप लावून घेऊ आपण.
आणि हे कुकरमध्ये आपल्याला ठेवायचं आहे. खाली पाणी ठेवलं आहे कुकरमध्ये आणि कुकरचं झाकण लावताना शिट्टी याची काढून घेतलेली आहे आणि कुकरची शिट्टी काढून घेतलेली आहे. कुकर सुरू केलेला आहे. साधारण 10 ते 12 मिनिटं याला छान आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. आता जसं आपण नागली नाचणी वापरली तर त्याच पद्धतीने तुम्ही ज्वारीचं पीठ वापरू शकता, त्यानंतर तांदूळाचं पीठ वापरू शकता, गव्हाचं पीठ वापरू शकता, बाजरीचं पीठ वापरू शकता, एनी पीठ बट विथ रामबंधू मसाला. आता असं आपण नागली पापड मसाला वापरून हे केलं तर त्याचप्रमाणे जसा नागलीचा मसाला आहे तसाच हिंगयुक्त मसाला, जिरयुक्त मसाला, लसूणयुक्त मसाला असे वेगवेगळे फ्लेवर्स रामबंधूचे आहेत आणि हे सगळे मसाले तुम्हाला rambandhu.com या वेबसाईटवर पाहायला मिळतील. तसं तर रामबंधूच्या या सगळ्या मसाल्यांवर 5% तुम्हाला सूट आहे, पण अजून जर सूट हवी असेल तर masteerrecipes ऑफर हा कूपन कोड जर तुम्ही टाकला तर तुम्हाला 10% अजून सूट मिळेल, गॅरंटी. साधारण एक 10-12 मिनटं झालेले आहेत आणि त्याच्यानंतर शिट्टी नसल्यामुळे गॅस बंद करायचा आणि लगेच झाकण उघडायचं. पण शिट्टी असताना असा प्रयत्न करू नका, ते सगळं उडेल. आता हे पीठ जे आहे ते काढून आपल्याला थंड करायचं आहे. हे पीठ जे आहे, उकड ज्याला म्हणतात, खिची म्हणतात, हे आपण थंड करून याला छान मळून घेऊ. आपली खिची किंवा उकड जी आहे ती काढून झाली, ती थंडही झाली. आता त्याला मळून घ्यायचं छान, जसं आपण उडीद मूगचे पापड मळताना कसं पिठी मळून घेतली तसं. आणि त्यासाठी थोडंसं तेल किंवा तूप ताटाला लावायचं आणि स्टीलचाच परात किंवा ताटाचा वापर करायचा. याला व्यवस्थित थंड करून आपण तेलाच्या हाताने मळून घेऊ. एक एक छोटा छोटा गोळा मळून बाजूला ठेवायचा आणि मग सगळे गोळे एकत्र करून आपण ह्याला छान मळून घेऊ. आता ह्याला पापड लाटताना छोटीशी गोळी तयार करून प्लॅस्टिकवर लाटायचे. ह्याला पुन्हा थोडासा तेलाचा किंवा तुपाचा हात लावून घ्या. त्यानंतर जेवढा मोठा आपल्याला पापड हवा तेवढी अशी गोळी लाटून असा हा गोळा ठेवायचा, त्यावर हे प्लॅस्टिक आणि हे असं प्रेस करायचं. आणि दुसरी प्रोसेस कशी, एक तर तिला हाताने तुम्ही असं पसरवून पातळ करा किंवा लाटण्याने.
पण एक महत्त्वाची टीप लक्षात ठेवा की हे जेवढे पातळ होतील तेवढे व्यवस्थित राहतील. जास्त जाड जर केले तर त्याला भेगा पडतील. एकदा आपण लाटणं फिरवू यावर. आणि मी जी पद्धत वापरतो ती अशी की बोटानी व्यवस्थित ते पसरलं जातं. म्हणजे हा असा पांढरटसर भाग दिसतो, म्हणजे तेवढी ती छान अशी पातळ होते. म्हणजे तेवढा तो पापड जो आहे तो छान असा पातळ होतो. आणि हे असं झाल्यानंतर अगदी हलक्या हाताने आणि नंतर एक तर तुम्ही असं घालायचं कापडावर आणि पुन्हा हलक्या हाताने ओढून घ्यायचं प्लास्टिक. आपण हे पापड आता वाळत घातलेले आहे आणि सध्या मी सावलीतच वाळवत आहे. एकदा हे सेट झाले की पुन्हा टर्न करणार आणि थोडा वेळ याला ऊन दाखवणार मग, आणि थोडेसे वाळल्यानंतर ह्याला टर्न करायचं. आता आपण rambandhu nagli papad masala वापरून पापड तर तयार केले, पण ही प्रोसेस जर तुम्हाला पुन्हा पाहिजे असेल, हा rambandhu nagli papad मसाल्याचं पाकिट जे आहे याच्यामध्ये QR code आहे. हा QR code जर तुम्ही स्कॅन केला तर रेसिपी डिरेक्टली पुन्हा तुम्हाला दिसू शकते. करा, तशी गरज पडणार नाही, तुम्ही सगळ्या हुशार आहात. रामबंधू हा माझा खऱ्या अर्थाने टेस्ट पार्टनर आहे आणि रामबंधूचे नुसते पापडच नाही तर रामबंधूचे मसाले, लोणची, हिंग, स्नॅक्स, रेडीमिक्स हे सगळं rambandhu.com या वेबसाईटवर उपलब्ध आहे. सगळं तुम्हाला मिळेल, रास्त भावात मिळेल, कन्सेशनमध्ये मिळेल आणि टेस्टीसुद्धा तेवढंच असेल, ही गॅरंटी, विष्णूची गॅरंटी. तर ह्याचे वेळोवेळी जर तुम्हाला अपडेट्स हवे असतील तर रामबंधूंचं पेज आहे ते तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि पाहत राहा masteer recipes. Like करा रामबंधू. नमस्कार.